जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कोयना धरण खाली करा.
आमच्या जमिनी परत करा.
कोयना धरण खाली करा.
आमच्या जमिनी परत करा. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
कोयना
कोयना
धरण खाली करा.
आमच्या जमिनी परत करा.
कोयना धरण खाली करा.
आमच्या जमिनी परत करा.
कोयना एकजुटीचा.
शिवाजी महाराज कोयना एकजुटीचा.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोयना एकजुटीचा. कोयना एकजुटीचा. कोयना धरण खाली करा.
आमच्या जमिनी परत करा.
कोयना धरण खाली करा.
आमच्या जमिनी परत करा.
कोयना पुनर्वसन समाज सेवा संघाचा.
Okay sir.
Koyna प्रकल्पग्रस्त संघटनेचं आज हे लक्षवेधी आंदोलन, शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे आंदोलन आहे. आज या ठिकाणी संपूर्ण राज्यभर अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे. वेळोवेळी संघटनेच्या माध्यमातून कोयना प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कांसाठी साखळी उपोषण असेल, उपोषण असतील, रास्ता रोको असेल, आंदोलन असेल, अशा प्रकारची भूमिका घेऊन कोयना प्रकल्पग्रस्तांना 1959 सालापासून आज तागायतपर्यंत न्याय मिळावा ह्याच हेतून, शुद्ध हेतून कोयनारत्न पूर्णा मुसळे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही संघटना काम करत आली. आणि आपण जो प्रश्न विचारला की या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा कोयना प्रकल्पग्रस्त खातेदार आहेत, निश्चित आम्ही हे मान्य करतो की मुख्यमंत्री महोदयांना याची जाणीव आहे की कोयना प्रकल्पग्रस्तांच्या समस्या, अडचणी, अनंत अडचणींना सामोरं जात बघा, ज्यावेळी 1959 साली या प्रकल्पाचं पुनर्वसन झालं आणि पुनर्वसन झाल्यानंतर या ठिकाणी रायगड, ठाणे, पालघर जिल्ह्यामध्ये ज्या वसाहती स्थापन झाल्या, या वसाहतीमध्ये प्रकल्पग्रस्तांना अनेक अनंत अडचणींना सामोरं जावं लागलं. दिवंगत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्यावेळी या सर्व प्रकल्पग्रस्तांना, या प्रकल्पग्रस्तांचं योग्य पुनर्वसन केलं जाईल, त्यांना न्याय मिळेल अशा प्रकारची एक समजूत काढून या प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन केलं. परंतु कुठल्याही पुनर्वसन कायद्याशिवाय या सर्व प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन केलं. आपण ज्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांचा उल्लेख केला, निश्चितपणानं मागच्या वर्षी जुलै महिन्यामध्ये आपण अशाच प्रकारचं आंदोलन केलं आणि हे आंदोलन करत असताना मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला चांगल्या प्रकारचं एक आश्वासित केलं की कोयना प्रकल्पग्रस्तांचा एकही प्रश्न यापुढे शिल्लक राहणार नाही, कोयना प्रकल्पग्रस्तांच्या पर्यायी जमिनीचं वाटप केलं जाईल, कोयना प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या दिल्या जातील. परंतु आपण पाहतोय की दिलेली आश्वासनं ही फक्त कागदावरच राहिली, त्याची कार्यवाही नुकताच मोरे साहेबांनी या ठिकाणी उल्लेख केला की प्रशासनाच्या उदासीन भूमिकेमुळं आणि कागदी घोड्यांमुळं आपण कोयना प्रकल्पग्रस्तांवर अतिशय पद्धतशीरपणे अन्याय करतोय हे शासनाच्या लक्षात आलेलं आहे. फक्त कागदावर आपण निर्णय घ्यायचे आणि त्याची अंमलबजावणी मात्र कुठंच करायची नाही, अशा प्रकारची भूमिका ही शासनाची राहिलेली आहे. आणि म्हणून 2 जुलै 2024 रोजी कोकण भवन विभागीय आयुक्त कार्यालयापासून आझाद मैदान या ठिकाणी या सर्व प्रकल्पग्रस्तांचा एक अंतिम लढा या ठिकाणी उभा केला जातोय.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये कोयना प्रकल्पग्रस्तांचं धरणं आंदोलन सुरू आहे. त्यानंतर आमचं 2 तारखेला मंगळवारी कोकण भवनपासून मंत्रालयापर्यंत लॉंग मार्च निघणार आहे. तर शासनाला सर्व प्रकारे निवेदनं दिलेले आहेत. आता त्या दिवशी लॉंग मार्चच्या दिवशी हजारो लोक प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि निश्चितच आमचा धडक मोर्चा हा आझाद मैदान मंत्रालयापर्यंत पोहोचणार आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी कोयना प्रकल्पग्रस्तांच्या वसाहती वसलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. महाराष्ट्रात सातारा, सोलापूर, सांगली, रायगड, ठाणे, पालघर आणि रत्नागिरी या 7 जिल्ह्यांमध्ये कोयना प्रकल्पग्रस्तांच्या वसाहती आहेत आणि साधारणपणे 20 तालुक्यांमध्ये आजचं हे राज्यव्यापी लक्षवेधी आंदोलन चालू आहे. कोयना प्रकल्पग्रस्त गेली 65 वर्ष न्यायाच्या अपेक्षेत आहेत. शासनाकडून आणि प्रशासनाकडून कायमस्वरूपी प्रकल्पग्रस्तांची उपेक्षा झालेली आहे. आजपर्यंत अनेक आंदोलने, उपोषणे, पत्रव्यवहार या सगळ्या गोष्टी करून झाल्या, पण आता कोयना प्रकल्पग्रस्त स्वस्थ बसणार नाही हा इशारा देण्याच्या दृष्टीनं आता हे राज्यव्यापी आंदोलन चालू केलेलं आहे. शासनानं एका साईडला दिल्यासारखं करायचं आणि प्रशासनानं त्यामध्ये अनेक क्युरी काढून त्या ठिकाणी कोयना प्रकल्पग्रस्तांना थांबवायचं. कोयना प्रकल्पग्रस्तांचे पर्यायी जमिनीचे प्रश्न आहेत. कोयना प्रकल्पग्रस्तांच्या पर्यायी ज्या ठिकाणी त्या जमिनी शिल्लक राहिल्या होत्या त्या शिल्लक जमिनी कोयना प्रकल्पग्रस्तांच्या मागे कोयना प्रकल्पग्रस्तांना माहीत नसताना त्या आपल्या ताब्यात शासनाने घेतलेल्या आहेत त्या जमिनींचा मोबदला मिळावा. त्यानंतर कोयना प्रकल्पग्रस्तांच्या गावठाण ज्या ज्या ठिकाणी वसलेल्या आहेत त्यांच्यासाठी ते गावठाणासाठी जमीन, शेतीसाठी जमीन ही प्रकल्पग्रस्तांना मिळाली पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे. त्यावेळचे जे काही खातेदार होते त्यांचे पोट खातेदार त्यांना न्याय मिळाला पाहिजे. या अनेक मागण्या त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर नागरी सुविधा आहेत, महसूल विभागाच्या संदर्भातल्या काही तक्रारी आहेत, ग्रामपंचायतच्या तक्रारी आहेत. म्हणजे अशा प्रकारच्या नाना विविध अडचणी शासनाने या ठिकाणी करून ठेवलेल्या आहेत आणि त्याच या समस्यांवर मार्ग निघावा म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आज आपण आंदोलन या ठिकाणी करत आहोत. हे आंदोलन राज्यव्यापी आंदोलन ठरेल आणि याची दखल राज्य शासन नक्की घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, खालापूर, रायगड.